Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
फलटणमध्ये दोन हजार चोवीस आणि आत्ताचं दोन हजार पंचवीस, दोन हजार चोवीसला या तालुक्याचे आमदार सचिन पाटील झाले आणि तालुक्याचा वंचित राहिलेला काळ सुवर्ण काळामध्ये रूपांतर होतोय. नऊशे चौसष्ट कोटी रुपयाच्या टेंडरला शासनाने काल मान्यता दिली, म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब उप आणि कृष्णा खोरे महामंडळाचे अध्यक्ष आणि या पाटबंधारे खात्याचे मंत्री आदरणीय विखे पाटील साहेब, या सर्वांचा आभार मी फलटण तालुक्याच्या वतीने, माळशिरस तालुक्याच्या वतीने मी आज या ठिकाणी मानतोय. आमदार साहेबांनी एवढी अभ्यासपूर्ण बॅटिंग केल्यानंतर आता मला काय बोलावं बोलायला शिल्लक राहिलेलं नाही, तरीसुद्धा जो विकासाचा आराखडा आपण गेल्या पाच वर्षामध्ये मांडला होता की आपण जस रस्त्याचा आराखडा मांडला होता, पालखी महामार्गाचा मांडला होता, बारामती फलटण रस्त्याचा मांडला होता, फलटण आदर्की रस्त्याचा, फलटण आसू आसू रस्त्याचा, फलटण उपळवे रस्त्याचा, फलटण शहरातील रस्त्यांचा, प्रशासकीय इमारतीचा, हे सर्व कामं मार्गी लागली. महसूल भवन, एम I D C, Dhom Balkodi आणि नीरा देवघरचं शिखर पूर्ण होऊन आज जवळपास एक हजार कोटी रुपये शासनाने फलटण तालुक्यासाठी काल मंजूर केलेले आहेत. टेंडर सर्व मंजूर झाली आणि आता जे बोगस टेंडरचा यांनी आरोप केला होता की कामं होणारच नाहीत, निवडणुकीच्या काळापुरती टेंडर काढली आणि परत कामं होणार नाहीत. आज फलटण तालुक्यामधल्या हा पहिला फलटण तालुक्यामधला तालुक्यामधला पहिला पीडीएनचा प्रयोग असणार आहे की तो शेतकऱ्याच्या दारामध्ये पाणी न्यायचा सर्व खर्च सहित जवळपास हजार कोटी रुपये फलटण तालुक्याला मिळाले. येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये फलटण तालुक्यातली सर्व कामं एका वेळेस चालू होतील. अंदाजे जवळपास शंभर ठिकाणी कामं, शंभरपेक्षा जास्त मशीन्स त्या ठिकाणी काम करतील आणि येणाऱ्या दीड ते दोन वर्षामध्येच पाणी फलटण तालुक्यातला जवळ जवळपास हजारो शेतकऱ्यांच्या बांधावर नेऊन द्यायचं काम महाराष्ट्र सरकारने मंजूर केलंय. सरकारचं, आमदार साहेबांचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं आणि विशेष करून ज्यांनी हा शब्द पाळला त्या महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांचं मला या ठिकाणी आभार मानायचे होते, म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलून आमदार साहेबांनी लवादावर त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राचं कसं दोन्ही लवादामध्ये महाराष्ट्राचं नुकसान झालं आणि दुसऱ्या लवादाच्या वेळेस कोण त्या ठिकाणी मंत्री होते हे आपल्या सगळ्यांना वेगळं काही सांगायची गरज नाही.
आणि महाराष्ट्राला एक्क्याऐंशी टी एम सी पाणी मिळालं आणि इतर राज्याला दीडशे पावणे दोनशे टी एम पाणी इथं सातारा जिल्ह्यातलं, कृष्णा नदी आपल्या इथं, कृष्णा उपनद्या आपल्या इथं, खोरं आपल्या इथं आणि पाणी इतर राज्यांना मिळालं. महाराष्ट्राची त्याच्यामध्ये पिछेहाट झाली आणि महाराष्ट्राचं अपयश झालं. नेहमी छाती ठोकून सांगणारे या फलटणचे माजी मंत्री रामराजे साहेब, त्यांनी कधी लवाद वाचलाय की नाही आणि महाराष्ट्राचं आणि या तालुक्याचं आणि या सातारा जिल्ह्याचं नुकसान त्यांनी काय केलंय याचाही त्यांनी कधीतरी अभ्यास करावा. मी आमदार साहेबांचं मनापासून या संपूर्ण लवाद असो किंवा बाकीच्या गोष्टी त्यांनी त्यांची कारकीर्द चांगली चालवली त्याबद्दल मी त्यांचं तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये फलटण तालुक्यामध्ये जी स्वप्न फलटण तालुक्यातल्या सर्वसामान्य कुटुंबांनी बघितली असतील, नोकऱ्यांची असतील, आता कमीच्या विषयावर लोकांची बऱ्याचशा अडचणी होत्या. गेल्या आठ पण आठ दिवसापूर्वी कमींची बैठक घेऊन त्यांना आपण सांगितले की ज्याच्यामध्ये जो कामगार काम करतो त्याला डायरेक्ट पगार हा त्याला मिळाला पाहिजे. मग तुम्ही कशा पद्धतीने मॅनेजमेंट करायची, कोणाला तिथे ठेवायचे कोणाला नाही ठेवायचं, हा कमींचा विषय आहे. पण पगारांच्या माननं कमिशन खाणारे हे बोके कमिन्सपासून बाहेर केले पाहिजेत. ही कमिन्सला अंतिम सुनावणी आम्ही त्या ठिकाणी सुनावलेलं आहे. या उपर आता कमिन्स त्याच्यावर निर्णय घेईल की काय करायचं. कमिन्स कंपनीच्या बाबतीत आमचं सर्वांचं मत चांगलं आहे, अतिशय चांगली कंपनी आहे, त्याच्यामुळे फलटणमध्ये रोजगार उपलब्ध होतोय. कमिन्स कंपनी पुढे वाढली पाहिजे, आणखीन त्याच्या शाखा आल्या पाहिजेत. पण त्याच्या कमीच्या पैशावर पो पोचलेले बोके कामगारांचं जे रक्तशोषण करतायत त्यांच्यापासून त्यांना बाजूला केलं पाहिजे, ही आमची त्या ठिकाणची भूमिका आहे. निवडणुकीत मांडलेला अजेंडा मग तो प्रशासकीय इमारतीचा असो, साखरवाडी इथं अप्पर तहसील तहसीलदार कार्यालय असो, अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय असो, एम I D C असो, नीरा देवघर असो किंवा रस्त्याचं जाळं विणणा विणण्याचा असो, उद्योगाचा असो, याच्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. पाच वर्ष आमदार साहेबांना व्हायच्यात पाचच महिन्यामध्ये सगळे प्रश्न हातावेगळे होत आहेत. पुढच्या कारकिर्दीमध्ये तालुक्याला आणि शहराला या ठिकाणी भरभराटीला घेऊन जाणं आणि त्याच्यासाठी जे काय करणं त्याचं प्लॅनिंग म्हणजे टाउन प्लॅनिंगच्या बरोबर आपलंही प्लॅनिंग सायमल्टेनियसली चालू आहे की कशा पद्धतीने फलटण तालुक्याला आपल्याला पुढं नेलं पाहिजे. नवीन नाट्यगृह आपण या ठिकाणी मंजूर केलेले आहेत, तारांगण मंजूर केलेले आहेत, महिलांसाठी जिम मंजूर केलेले आहेत, मलठण परिसरामध्ये एक मिनी स्टेडियम मंजूर केले आहे, उपाळवे परिसरामध्ये एक आणखीन एक क्रीडांगण मोठ्या मंजूर केलेलं आहे. याचेही सर्वांची आता टेंडर्स या आठ पंधरा दिवसामध्ये होतील. आणि एकंदरच काय तर वेगाने फलटण तालुक्याचं जे अपेक्षित आहे फलटण तालुक्यातील फलटण शहरामधील लोकांना तो विकास त्यांना येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळेल याचा मला मनस्वी आनंद आहे. महाराष्ट्र सरकारचे, महाराष्ट्र शासनाचे मी या निमित्ताने पुन्हा एकदा आभार मानतो. आणि आम्ही या ठिकाणी सर्व महायुतीचे माझे सर्व सहकारी व राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, आम्ही या सर्व या ठिकाणी एकत्र आज आपल्याला आणि फलटण तालुक्याला शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा फलटण तालुक्याच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा. मी माळशिरसचा उल्लेख जाणीवपूर्वक केला की हे जे टेंडर आपण लोकसभा काळामध्ये आपण हे काढलं होतं, हे माळशिरसच्या तालुक्यामध्ये पाणी पोहोचवण्यापर्यंत होतं. माळशिरसमध्ये हे पाणी येणाऱ्या दोन वर्षामध्ये पुढच्या माळशिरसपर्यंत पोहोचेल. आणि कोणी काही सांगेल पूर्व भागाचं पाणी कमी होईल, इथलं पाणी कमी होईल, एक तांब्याही पाणी कुठलं कोणाला कमी करण्याचा मलाच नाही तर महाराष्ट्र सरकारला, मंत्रिमंडळाला तो अधिकार नाही. त्यामुळे कोणी खोट्या अफवा आणि अफवा पसरवण्यावर आता फलटणचा विश्वास राहिलेला नाही. ते दोन येणार मागच्या दोन्ही निवडणुकामध्ये फलटणमध्ये दाखवून दिले, जे खोटं बोलतात त्यांच्या पदरात काय पडतं हे फलटण तालुक्यातल्या जनतेने दाखवून दिले. अजून खोटं बोललं तर त्यांचं याच्याहून जास्त नुकसान होणार आहे. आमदारांच्या वर्णभेदी टीका केली, चुकीच्या पद्धतीने त्यांच्याबद्दल जातीवाचक टिप्पणी असेल किंवा अन्य टिप्पण्या ज्या पद्धतीने त्यांनी केल्यात, व्यक्तिगत टिप्पण्या त्यांच्याविषयी केल्या, त्याचा मी निषेध करतो. ते आमदार साहेब तालुक्याचे आमदार आहेत, साडेतीन लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतात. त्यांच्याबद्दल बोलताना तुम्ही त्यांच्या प्रशासकीय चुका सांगा आणि कामातून त्या दाखवा. ते नकटे, काळे, ढेकूण, डास अशा प्रकारच्या व्यक्तिगत टीका करणं आता या वयात त्यांना शोभत नाही. आणि आपण शिकलेला आहात असं सांगता तेव्हा सांस आपली संस्कृती काय असेल आपली संस्कृती जपा, फलटण तालुक्याची संस्कृती जपा. जर आमदार कुठं चुकत असतील आणि चुकले असतील किंवा त्या तर त्याला निश्चितपणे दाखवा. आम्ही आजही सांगतो आणि आमदारांनी तर यापुढे जाऊन सांगितलं की तुम्हाला आमचे कान धरण्याचा अधिकार आहे. याच्यापेक्षाही सुसंस्कृतपणे आमदारांनी दुसरं काय अपेक्षा आमदारांकडून आपण करणार आहे. पुन्हा एकदा सर्व पत्रकार बंधूंचे मी आभार व्यक्त करतो. आपल्याला कोणाला काय विचारायचं असेल तर विचारा.
तुम्ही अ, आमदार साहेब मगाशी उल्लेख केला की नऊशे कोटींपेक्षा जास्त निधी अ, मिळतोय, तर नीरा देवघरच्या पाण्यामधून अ, शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत ते पाणी नेण्यात येणार आहे.
शेतापर्यंत जाणार
मात्र किती हेक्टर अ, शेती ओलिताखाली येईल? आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोलापूरमध्ये माळशिरसच्या व्यतिरिक्त अजून इतर ठिकाणी कुठं पाणी हे जाणार आहे?
नाही, आता माळशिरसपर्यंत टेंडर काढली आहे.
माळशिरसपर्यंतच
डिटेल आकडेवारी पाहिजे असेल तर तुम्हाला मी किती हेक्टर फलटण तालुक्याचे आहे कुठलं हा ते नऊशे चौसष्ट कोटी रुपये स्वीकृती झालेला जी आर आलेला आहे. ज्यांना कोणाला जी आरच्या पाहिजे त्यांना जी आर उपलब्ध होईल. फलटण तालुक्यामधले एकावन्न गावं त्याच्यामध्ये समावेश आहे. वाड्या वस्त्या आणि बाकी सगळ्या धरला तर जवळपास सत्तर पंच्याहत्तर गावांना त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा मिळणार.
नीरा देवघरचा पाण्याचा जो मुद्दा तुम्ही आता उपस्थित केला की तो आता पाणी मिळणार आहे, मग याआधीच्या नेत्यांनी ते काय झुलवण्याचं काम केलं, म्हणजे विकासात्मक कामं सुद्धा झाली नाहीत असं काय म्हणणं आहे?
नाही, विकासाचा दृष्टिकोनच त्यांचा नव्हता. त्या खात्याचे मंत्री असून सुद्धा त्यांना धोम बलकवडी जो कॅनलला ज्या पद्धतीने आम्ही आल्यानंतर नीरा देवघरमधून एक टी एम सी पाणी मंजूर करून घेतलं, नुसतं मंजूर करून नाही घेतलं तर त्याचं प्रत्यक्षात जोडलंय. महिन्या दोन महिन्या दीड महिन्याचं काम आता तिथं पंप हाऊसचं काम थोडं अडकलंय, नाही तर आता आपण ट्रायल झाली असती. धोम बलकवडी कशी वाढवायची, फलटणला पाणी कसं वाढवून घ्यायचं याच्या संदर्भात त्यांना कधी प्रयत्न करता आले नाही. सुळशीच्या धरणाच्या संदर्भामध्ये मी खासदार असताना माजी अधिकाऱ्यांशी बोलून स्पॉट कुठं आहेत आपल्याला की नवीन धरण बांधायचं त्याचं संशोधन केलं. त्यांनी त्यांचं असलेलं संशोधन हे कृष्णा खोऱ्यामध्ये नेऊन दिलं. तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री फडणवीस साहेबांनी त्याला मंजुरी दिली की त्याची सर्वेक्षणाची टेंडर काढली. आज सुळशी धरणा तत्वता महाराष्ट्र सरकारने त्याला मान्यता दिलेली आणि सुळशी धरणाचा सर्वात जास्त फायदा फलटण तालुक्याला, खंडाळा तालुक्याला होणार आहे. याचबरोबर मा माण खटाव कोरेगाव तालुक्याला सुद्धा त्याचा फायदा होणार. एकंदर सातारा जिल्ह्याला त्याचा जवळपास साडेपाच टी एम सीचं सुळशी धरण नव्याने बांधतोय. याचा अभ्यास आपण केला पाहिजे. नीरा देवघरच्या धरणामध्ये पोट एक छोटं आणखीन तशी उतरगळ म्हणून धबधबा आहे, तर तिथं भिंत बांधली तर तिथे जवळपास एक टी एम सी पाणी अडवू शकतो. हे संशोधन जुन्या काळात झालं होतं, तेही संशोधन आपण पुढे आणून आता तिथेही त्याचे सर्वेक्षण महाराष्ट्र सरकार करतंय. आणि एकंदरच ते पाणी जे स समुद्राला जात होतं, शिवतरगडचं पाणी खाली समुद्राला पश्चिमेकडे जात होतं, तर पश्चिमेची मंजुरी आपण प कोकण पाटबंधाऱ्याची मंजुरी आपण घेतली आणि ते पाणी वळवायला आपण मंजुरी मागच्या काळामध्ये घेतली. आता ते पाणी कृष्णा खोऱ्याला त्यांनी दिलेलं आहे आणि आता एक बोगदा पाडून ते पाणी नीरा देवघरच्या धरणामध्ये घ्यायचंय. नीरा देवघर धरण तर तेवीस वर्ष वंचित होतं. नीरा लोणंदच्या पशी येऊन थांबलेलं पाणी तेवीस वर्षात त्याच्यावर एक टिकाव खोरं पडलं नव्हतं, पाणी तिथं अडवलं होतं. त्यांची राजकीय इच्छाशक्ती केवळ स्वतःचं महत्वाकांक्षा, स्वतःला पालकमंत्रीपद राहिलं पाहिजे आणि शरद पवार साहेबांचा दबाव दबावाखाली काम करायचं आणि नीरा देवघरचं काम पंचवीस वर्ष त्याला बस्तानात टाकलं होतं, म्हणजे बंद केलं होतं, कुठलंही काम नव्हतं, काय नव्हतं, एक रुपया खर्च नव्हता. ते नीरा देवघरचं काम आपण मागच्या माझ्या लोकसभेच्या कारकिर्दीत चालू झालं. फलटणपर्यंत त्याचे आता काम, इथं काळजपर्यंत त्याचं काम आले, सासवडपर्यंत त्याचे कॅनलचं काम झाले आणि उर्वरित कॅनलचं टेंडर त्या काळामध्ये काढण्यात आलं होतं. पण यांनी सगळीकडे भाषणं करून सांगितले खोटी टेंडर काढलेत. अशी टेंडर खोटं कधी शासन काढत नसतं, पण आपण कामातनं त्याचं उत्तर द्यायचं हे ठरवलं होतं. मी कधीही त्याच्यावर भाष्य केलं नाही. काल मागच्या महिन्यामध्ये त्याला अर्थ खात्याने, महाराष्ट्र सरकारने त्याला मंजुरी दिली. त्याचा जी आर आता काल प्रसिद्ध झालेला आहे. त्या जी आरची कॉपी ज्याला हवी त्याला मिळेल आता. आणि आता त्याची प्रत्यक्षात कामं पुढच्या पंधरा दिवसामध्ये चालू होतील. याच्यापेक्षा आनंद काय, आपण दिलेले शब्द, सर्व शब्द तालुक्याला आपण पूर्ण करतोय आणि हजारो शेतकऱ्याला त्याचा फायदा होणार आहे. आज साडे चौदा टी एम सीचं धरण, सात टी एम सी पाणी आम्हाला मिळत नव्हतं, ते आता आम्हाला सात टी एम सी नाही, संपूर्ण चौदा टी एम सी पाणी आम्हाला मिळणार आहे. आज भोर, खंडाळा, फलटण, माळशिरस आणि नव्याने लाभक्षेत्रात समावेश झालेले मागच्या वर्षी पंढरपूरचा काय पंढरपूर विधान आणि सांगोला विधानसभेला त्यातला काही पाण्याचा भाग मंजूर झालेला आहे. असं एकंदर त्याचं लाभक्षेत्र आहे. आता माळशिरसच्या पुढे सुद्धा आपण ते पाणी घेऊन जाणार आहोत जिथपर्यंत त्याचं लाभक्षेत्र आहे. पण किमान माळशिरसपर्यंत आता शासनाने त्याला खर्चास मान्यता दिलेली आहे. किमान माळशिरसपर्यंतची कामं आता आपली चालू होतील. फलटण पंढरपूर रेल्वेचे काम आता जोमाने ॲक्विजिशनचं कुठं काय अडचणी त्याचं काम चालू आहे, त्याची टेंडर या वर्षभरात फलटण पंढरपूरची निघतील. बारामती फलटणची टेंडर झालेली आहे, पुढच्या ऑक्टोबरपर्यंत बारामती रेल्वे फलटणची ट्रायल चालू होईल. म्हणजे आजपासून जवळपास सव्वा ते दीड वर्षात फलटण बारामतीची ट्रायल चालू होईल. दक्षिणेच्या सर्व गाड्या आता फलटण मार्गे पुढच्या दिवाळीला आपण फलटण ते दिल्ली गाठू शकतो.
साडेपाच टी एम सीचं सोळशी धरण आपण करतोय म्हणता, एक टी एम सी शिवथरगडचं पाणी आणतोय, एक्क्याऐंशी टी एम सीचं जे फेर रचनेत आपल्याला पाणी मिळालं त्याचं नियोजन काय केलं?
आता एक्क्याऐंशी टी एम सी जे फेररचनेत पाणी मिळाले, कुठलं धरण स्पेसिफिक नाही आहे, त्यामुळं पाणी कुठं अडवायचं आणि कुठं थांबवायचं हा महाराष्ट्र सरकारचा
बरोबर, एक्केचाळीस टी एम सी पाणी कोयनेचंच आहे.
त्याच्यामधला पॉईंट, त्याच्यामध्ये पंचवीस टी एम सी पाणी हे पश्चिमेकडील म्हणजे वीज निर्मितीनंतर पश्चिमेकडे त्याला आरक्षित केले गेलेले, त्याला पाणी शेतीसाठी वापरता येणार नाही. आणि राहिलेल्या पंधरा टी एम सीचं नियोजन ज्या लाभक्षेत्रात आहे ते महाराष्ट्र सरकार त्याचं नियोजन करतंय. पण दुसरा लवाद जो झाला, जो रामराजे मंत्री असताना झाला, त्याच्यामध्ये सर्वात घातक अट अशी पडली की एका खोऱ्यातनं पाणी दुसऱ्या खोऱ्यात वळवता येणार नाही. त्याला इंटर इंटरबेसिन ट्रान्सफरला दुसऱ्या लवादाने बंदी घातली. दुसऱ्या लवादाचा निर्णय झाला असून सुप्रीम कोर्टाने त्याचा प्रसिद्ध नाही केला, पण दुसऱ्या लवादाचा निर्णय सर्व सरकारने मान्य करून सुप्रीम कोर्टाने त्याला मोहरबंद केला असला तरी उघडलेला नाही. त्याच्यामुळं आपल्याला पश पुराचं जे पाणी वाया जात आहे, जे आपण फ्लड डायव्हर्शन म्हणतोय, त्या फ्लड डायव्हर्शनला सर्वात मोठी अडचण जी आहे की पुरामुळे सांगली पाण्याखाली जाते, कोल्हापूर पाण्याखाली जाते, साताऱ्याचा भाग पाण्याखाली जातोय, कराड पाण्याखाली जाते, पण ते पाणी वळवायला दुसऱ्या लवादामध्ये महाराष्ट्र सरकारने त्या पाणी वळवण्याला पाणी वळवणार नाही अशा प्रकारचे ॲफिडेविट्स, अशा प्रकारच्या त्या लवादावर त्यांनी हस्त त्यांनी हस्तक्षेप केला नाही किंवा आक्षेप घेतला नाही. त्यामुळं आपल्याला त्या फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्ट आम्ही मार्ग काढतोय, फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्टवर पण आम्ही मार्ग काढतोय, पण अशा प्रकारच्या जाचक अटी दुसऱ्या लवादामध्ये मंजूर केल्या. एक्क्याऐंशी टी एम सीपेक्षाही जास्त पाणी आपल्याला किमान दोनशे टी एम सी पाणी महाराष्ट्राला मंजूर व्हायला पाहिजे होतं, कारण पाण्याचं उगमस्थान आपल्याकडं आहे, दुष्काळी भाग आपल्याकडे आहे आणि भविष्यात आप आपलं स्वतःचं पाणी आपण इतर राज्यांना आपल्यापेक्षा जास्त मंजूर केलं तेव्हा त्यावेळेस मंत्री झोपले होते का काय असा प्रश्न सर्वसामान्य माणसांच्या आमच्याही डोक्यामध्ये येतो.
दादा, मौलाना आझाद महामंडळातर्फे आपल्या फलटण तालुक्यामधून कर्ज प्रकरणाचे अठरा कर्ज प्रकरणे मंजूर आहेत, परंतु अद्याप त्या लोकांना कर्ज प्रकरणे मिळाली नाहीत. निधी नसल्यामुळे हे कर्ज प्रकरणं पेंडिंग आहेत. तर याविषयी आपण काय सांगाल?
मला त्याची माहिती नाही, माहिती घेऊन सांगतो मी. आत्ताच विषय माझ्या कानावर घातलाय, माहिती घेऊन सांगतो.
आमदार साहेब, आपल्यासाठी एक प्रश्न आहे. आपल्यावर कायम आरोप केला जातोय की आपण विकास कामं, मंजूर असलेली विकास कामं थांबवण्यासाठी पत्र देत आहे, त्याबाबत आपण काय सांगाल?
त्यांना विचारा, त्यांनी त्यांनी पहिली पत्र दिले ते त्यांना विचारा, मग बघू बघू दुसऱ्या पत्राचा विचार विषय नंतर घेऊ आपण.
मला विचारतो मला M I D C रद्द रद्द करावी म्हणून कोणी मिटिंग घेतली, कोणी पत्र दिली,
M I D सीसाठी हां. त्या अगोदर.
अजून काय कोणाला विचारायचं आहे?